नमस्कार शेतकरी मित्रांनो, जो शेतकरी बांधवांचा जो 75% विम्याचा वाटप जो रखडलेला आहे याचीच वाट सध्या शेतकरी बांधव ही पाहत आहेत. मित्रांनो, मागच्या वर्षी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पावसाच्या अभावी किंवा मित्रांनो जास्त पावसाने आणि पिकावर आलेल्या विविध किडीने शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालं आणि शेतकरी बांधवांनी जो विमा फाटलेला होता तो विमा नंतर मंजूर होऊन त्याचा 25% वाटप हा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये शेतकऱ्यांना मिळाला. पण मित्रांनो, जो उर्वरित 75% वाटप आहे याची वाट सध्याही शेतकरी पाहत आहेत. मित्रांनो, मागच्या 15 ते एका महिन्यापासून वेगळ्या वेगळ्या तारखा या 75% वाटपासंबंधी येत आहेत. आज मिळेल, उद्या मिळेल, 2 दिवसांनी मिळेल, चार दिवसांनी मिळेल. आता मागं अशी एक बातमी आली होती की या अग्रिम जो 25% वाटप आहे हाच काही शेतकऱ्यांना मिळाला नाही आणि त्यांना मिळाल्यानंतर उर्वरित सर्व शेतकऱ्यांना 75% वाटप होईल आणि आता त्यांनाही तो अग्रिम 25% वाटप हा जे राहिले होते त्यांनाही भेटल्याची बातमी येत आहे. पण नेमका आता हा 75% वाटप केव्हा मिळेल याची सर्व शेतकऱ्यांना आता आतुरता आहे. कारण मित्रांनो, यावर्षी पिकाने जे आपले पिकं आहेत या पिकांनी मित्रांनो शेतकऱ्यांची साथ सोडली आणि शेतकरी यावर्षी खूप जास्त आर्थिक संकटात हा सापडलेला आहे. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना लवकरात लवकर हा 75% वाटप मिळेल अशी सध्या शेतकऱ्यांना आशा आहे. पण मित्रांनो, सरकार नेमकं हा वाटप कधी करते आणि येणाऱ्या निवडणुकीच्या उद्देशाने फक्त तारखा जाहीर करते की मित्रांनो निवडणुकापर्यंत हा फक्त वाटप लोटण्याचं कारस्थान आणि एक काम सरकारकडून केल्या जात असल्याचं शेतकऱ्याकडून मित्रांनो बोलल्या जात आहे. म्हणून मित्रांनो, सरकारनेही शेतकऱ्यांची परिस्थिती ओळखावी. सध्या शेतकऱ्यांवर कर्जाचा डोंगर झालेला आहे आणि या परिस्थितीत मित्रांनो ओरिजिनलमध्ये शेतकऱ्यांचं तेवढं नुकसान झालेलं आहे. म्हणून पीक विमा स्कीम फक्त राबवायची आणि तिचा फक्त प्रचार प्रसार करायचा आणि आम्ही फक्त शेतकऱ्यांना रुपयामध्ये पीक विमा देत आहोत हा असा प्रचार करून मित्रांनो होत नाही. तर मित्रांनो, पीक विमा काढल्यानंतर ते जर नुकसान होत असेल तर त्या शेतकऱ्यांना त्याची मदत देणे ही गरजेचं आहे आणि आता ही मदतच देण्याची वेळ सरकारवर आहे. आणि तसे मित्रांनो, सरकारने आता पीक विमा कंपन्यांवर तसं मित्रांनो जर ते देत नसतील तर त्यांच्यावर दबाव आणून तसं करून ते द्यायला पाहिजे, ही एवढीच मागणी सध्या शेतकऱ्याची आहे. धन्यवाद.